नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं अशी व्हेज बिर्याणी. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. मी या ठिकाणी सर्वप्रथम आपले खडे मसाल्यामधले सर्व मसाले घेतलेले आहे. त्यापैकी कर्णफूल, काळी वेलची, त्याचबरोबर रामपत्री, दालचिनी, तसेच काही पाने पण घेतलेले आहे. या ठिकाणी काळी मिरी, त्याचबरोबर जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद पावडर, त्याचबरोबर या ठिकाणी मी लवंग घेतलेले आहे, शाही जिरे पण घेतलेले आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी आपलं आलं आणि लसूण मिक्सरमध्येच बारीक करून घेतलेला आहे. थोडासा कलर पण घेतलेला आहे. पुदिना आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता, चवीनुसार मीठ आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या भाज्या पाहिजे त्या बघा. कांदा आहे, हिरवी मिरची चार ते पाच घेतलेला आहे अशा उभे काप करून. त्याचबरोबर फ्लावर, टोमॅटो, बटाटे आणि शिमला मिरची. मला या ठिकाणी वाटाणा अवेलेबल झाला नाही, त्यामुळे मी वाटाणा वापरत नाही आहे. तुम्ही वाटाणा या ठिकाणी वापरू शकता. तर मी अगोदरच या ठिकाणी एका पातेल्यामध्ये आपला तांदूळ थोडेशा ऐंशी टक्के आपण या ठिकाणी शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी तर या ठिकाणी आपलं पाणी उकळून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण आपले सर्व खडे मसाले त्याचसोबत तमालपत्र या ठिकाणी घालून घेणार आहोत. त्याला छानपैकी उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये आपले भिजत ठेवलेले बासमती तांदूळ या ठिकाणी घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपले पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपले भिजत ठेवलेले तांदूळ आपण या ठिकाणी पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आपण सर्व तांदूळ आपल्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता आपण त्याला छानपैकी पाच ते दहा दहा मिनिट उकळून घेणार आहोत. त्यावरती झाकण ठेवणार नाहीये. आता आपण आपला कांदा फ्राय करून घेऊ. तर आपण आपल्या तां भातामध्ये या ठिकाणी मीठ पण टाकून घेणार आहे. मीठ थोडंसं जास्त वापरायचं आहे आणि छानपैकी दहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. ऐंशी टक्के भात शिजला पाहिजे इतक्या प्रमाणामध्ये आपले तांदूळ या ठिकाणी शिजवून घ्यायचे आहे. तर आपण आता या ठिकाणी आपला कांदा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. गॅस हा फुलच राहून द्यायचा आहे.
जेणेकरून आपला कांदा फास्ट आणि असा कडक फ्राय होईल. आता दहा मिनिटामध्ये आपला कांदा या ठिकाणी फ्राय होईल छानपैकी. आपले सात ते दहा मिनिट झालेले आहे आणि आपले तांदूळ या ठिकाणी ऐंशी टक्के छानपैकी शिजलेले आहे. आता आपण त्याला एका गाळणीमध्ये गाळून घेऊ. तुम्ही बघा असे त्याचे दोन भाग होत आहे, म्हणजे आपले तांदूळ या ठिकाणी ऐंशी टक्के शिजलेले आहे. आपण एका चाळणीमध्ये आपले तांदूळ काढून घेणार आहोत. बघू शकाल छान असा स्मेल येत आहे आपल्या खडे मसाल्यामुळे. तोपर्यंत आपला कांदा पण छानपैकी फ्राय या ठिकाणी झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला या ठिकाणी कांदा फ्राय पण करून झालेला आहे. त्याचबरोबर ऐंशी टक्के शिजलेले तांदूळ पण रेडी आहे. आता आपण त्यासाठी मसाला तयार करून घेऊ. तर आपण कांदा जो फ्राय करून घेतला होता त्याच कढईमध्ये आपण आता तेल काही काढून घेतलेलं आहे बाजूला आणि त्यामध्ये आपला मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्या ठिकाणी आपण सर्वप्रथम घालून घेणार आहोत आपले सर्व खडे मसाले, शहाजिरे, काळी मिरे वगैरे सर्व खडे मसाले तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचे आहे. जिरे, मोहरी थोडीशी, त्याचबरोबर लवंग आणि तमालपत्र. आणि आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आपले अशा उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि कांदा. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आलं आणि लसणाची पेस्ट छानपैकी आलं लसूण या ठिकाणी तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपण त्यामध्ये आपले मसाले आणि उरलेले जे व्हेजिटेबल्स आहेत ते घालून घेणार आहोत. त्यामध्ये लसूण आणि अद्रकचा स्मेल खूप छान येतो आणि चवच एकदम बदलून जात असते, त्याचबरोबर खडे मसाले पण. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता पण घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आपली थोडीशी कोथिंबीर आणि आपला बिर्याणी मसाला बिर्याणी मसाला आपण या ठिकाणी घालून घेणार आहोत.
त्याचबरोबर लाल तिखट पावडर, हळद पावडर, हळद पावडर, त्याचबरोबर हा घरगुती मसाला आहे तो थोडासा मी या ठिकाणी वापरत आहे आणि लाल तिखट पावडर पण घरगुती तयार केलेली आहे ती दोन चमचे. आता याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच त्यामध्ये आपले उरलेले व्हेजिटेबल्स आपण घालून घेणार आहोत. आता आपलं फ्लावर, त्याचबरोबर शिमला मिर्च, बटाटा आणि टोमॅटो आणि त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व मसाले आपल्या व्हेजिटेबल्सला लागतील. आणि त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठ पण या ठिकाणी घालून घेणार आहोत आणि आपला जो थोडासा फ्राय केलेला कांदा पण आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट मंद गॅसवरती या ठिकाणी शिजवून घेणार आहोत. आपले दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे आणि आपली भाजी छानपैकी अशी कचवट थोडीशी शिजलेली आहे. आता आपण आपल्या बिर्याणीचे थर लावून घेऊया, गॅस बंद करून. तर चला आपण आता आपले बिर्याणीचा थर लावून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपलं जे अगोदर जे कांदा फ्राय करून तेल उरलेलं होतं ते तेल आपण या ठिकाणी घालून घेणार आहोत, एक दोन चमचे छो छोटे. आणि त्यानंतर अगदी छोटासा थर आपण या ठिकाणी आपल्या तांदळाचा लावून घेणार आहोत. असा जाड नाही, थोडासा असा पातळ लेप आपण या ठिकाणी लावून घेतलाय तांदळाचा. त्याचबरोबर पुदिनाची काही पानं, कोथिंबीर आणि आपला फ्राय केलेला कांदा, त्याचबरोबर थोडासा आपण जो कलर वापरणार आहोत तो. आता असे आपण थर लावून घेणार आहोत. आता पुन्हा त्यामध्ये आपण आपले तांदूळ घालून घेणार आहोत अशा प्रकारे.
तांदळाचा थर दिल्यानंतर आपण आपली जी भाजी बनवलेली आहे किंवा मसाला बनवलेला आहे तो त्यामध्ये घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली भाजी आपण घालून घेणार आहोत. आता पुन्हा आपल्या मसाल्यावरती किंवा व्हेजिटेबल्सवरती आपण तांदूळ घालून घेणार आहोत. आता पण पुन्हा आपण काही आपले पुदिन्याचे पानं, त्याचबरोबर कोथिंबीर आणि आपला फ्राईड केलेला कांदा आपण घालून घेणार आहोत. हा आपला तिसरा थर आहे चालू. आता पुन्हा एकदा आपण त्यावरती थोडेसे तांदूळ घालून घेणार आहोत, अगदी पातळ, आणि परत एकदा भाजी. हा आपला शेवटचा थर आहे. आता आपण यामध्ये आपले सर्व उरलेले तांदूळ घालून घेणार आहोत आणि हा आपला आता शेवटचा थर आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत पुन्हा एकदा आपला कांदा, फ्राईड केलेला आपला कांदा, त्याचबरोबर पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर, त्याचबरोबर थोडासा कलर आपण घालून घेणार आहोत. तुम्ही हवं असेल तर तूप या ठिकाणी वापरू शकता. आता आपण याला झाकण लावून घेणार आहोत किंवा मग तुम्ही हवं असेल तर दुसरं झाकण पण या ठिकाणी लावू शकता. मी या ठिकाणी कुकरचंच झाकण त्याला लावून घेणार आहे. तर आता मी याला कुकरचंच झाकण लावून घेणार आहे. तर आता आपण गॅसवरती आपला कुकर ठेवून देणार आहोत आणि पाच मिनिट गॅस फुल करून कुकर असा ठेवायचा आहे गॅसवरती. शकाल आपले पाच मिनिट झालेले आहे. आता आपण या ठिकाणी आपला गॅस बंद करून घेणार आहोत. या ठिकाणी मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती आपला कुकर ठेवून देणार आहोत पंधरा ते वीस मिनिट.
तर तुम्ही बघू शकाल आपले पंधरा ते वीस मिनिट झालेलं आहे आणि आपली बिर्याणी या ठिकाणी तयार आहे. चला आता आपण तिचा आस्वाद घेऊ. तर तुम्ही बघू शकाल आपली बिर्याणी या ठिकाणी छानपैकी रेडी आहे. चला आपण तिचा आता आस्वाद घेऊ. तर तयार आहे गरमागरम अशी छान मोकळी व्हेज बिर्याणी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशी बिर्याणी. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने अशी व्हेज बिर्याणी. तर माझी व्हेज बिर्याणी कशी झाली तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.